Tuljapur तुळजाभवानी देवीजींची ललित पंचमीनिमित्त रथ अलंकार महापूजा, घोडा वाहनावरून काढली छबिना मिरवणूक. Tuljapur येथे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर संस्थान येथे शारदीय नवरात्र महोत्सवास दिनांक 3 ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी महोत्सवाच्या पाचव्या माळेच्या दिवशी श्री तुळजाभवानी देवीजींच्या नित्योपचार पूजेनंतर रथ अलंकार महापूजा बांधण्यात आली. भगवान सूर्यनारायण यांनी त्रिलोक भ्रमणासाठी आपला रथ श्री तुळजाभवानी मातेस दिला. याप्रमाणे रथ अलंकार अवतार पूजा मांडण्यात येते अशी आख्यायिका सांगितली जाते. दररोज नियमित श्री तुळजाभवानी देवीजींची विधिवत धार्मिक विधी पारंपरिक पद्धतीने विधिवत पूर्ण केले जातात. 8 ऑक्टोबर रोजी मुरली अलंकार महापूजा, 9 ऑक्टोबर रोजी शेषशाही अलंकार महापूजा, तर 10 ऑक्टोबर रोजी भवानी तलवार अलंकार महापूजा आणि 11 ऑक्टोबर रोजी महिषासूर मर्दिनी अलंकार महापूजा होणार आहे.